नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सकाळपासून आपण बघतोय की होणार होणार म्हणता म्हणता अखेर देवाभाऊ मुख्यमंत्री होणार यावर आज शिक्कामोर्तब झालं आणि पक्षाच्या गटनेतेपदी त्यांची एकमतानं सर्वानुमते निवडसुद्धा झालेली आहे. या निवडीनंतर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, मिठाई वाटली, फटाके फोडले, अक्षरशः दिवाळी साजरी केली. कारण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेषतः लोकसभा निवडणुकीत अपयशाला सामोरं जावं लागल्यानंतर तोंडावरच असणाऱ्या विधानसभा निवडणुकांचं मोठं आव्हान हे महायुतीपुढं होतं आणि त्यातल्या त्यात मोठा पक्ष म्हणून आणि मोठ्या पक्षाचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यापुढं या विधानसभा निवडणुकीचं प्रचंड आव्हान होतं आणि हे आव्हान लिलया पेलत त्यांनी या निवडणुकीत यशसुद्धा मिळवलं आणि भारतीय जनता पक्षाला घवघवीत असं अभूतपूर्व यश त्यांनी मिळवून दिलेलं आहे. आज विधान भवनच्या सेंट्रल हॉलमध्ये गटनेता निवडीच्या प्रक्रियेत त्यांची गटनेता म्हणून निवड जाहीर झाल्यानंतर त्यांनी जे भाषण केलं ते भाषण अगदी चौदा पंधरा मिनिटांचंच होतं, मात्र त्या भाषणातून त्यांनी स्वतःच्या पक्षाबरोबर इतर मित्रपक्षांनासुद्धा योग्य तो संदेश देण्याचं काम आज केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात मिळालेल्या यशाचं श्रेय हे सगळ्यांनाच दिलं, पण हे श्रेय देत असताना त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावरती ज्या वेळेला आमदार निवडून येतात त्यावेळेला काही मर्यादासुद्धा ओघानं येत असतात, त्यांना हे असं सांगायचं होतं ते त्यांनी सांगितलं. सगळ्यांचंच समाधान प्रत्येक वेळेला होईल असं नाही, चार कामं होतील, चार कामं होणारसुद्धा नाहीत, ही दोन वाक्य त्यांची आजच्या भाषणातली अत्यंत महत्त्वाची आहेत. आणि या दोन वाक्यातून त्यांनी योग्य तो संदेश हा पक्षातील नेते असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांच्यासह मित्रपक्ष असलेला शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress पक्षाच्या नेत्यांनासुद्धा देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे आता सत्ता आपली आलेली आहे, वाटेल ते आपण या सत्तेच्या माध्यमातून कामं करून घेऊ शकतो, तर तसं होणार नाही. शंभर टक्के कंट्रोल हा मंत्रिमंडळावर देवेंद्र फडणवीस यांचा असणार, यातही काही शंका नाही आणि योग्य ती कामं व्यवस्थितपणे पार पाडली जातील हेच देवेंद्र फडणवीस यांना आजच्या या त्यांच्या भाषणातून सांगायचं होतं आणि ते त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे.
काय असतं, बऱ्याचदा राजकारणामध्ये आपल्या पक्षाची सत्ता आली असं म्हटल्यानंतर किंवा आपला माणूस ज्याला आपण जवळून ओळखतो अशी माणसं जर सत्तेत बसली तर व्यक्तिगत फायद्याची कामं, व्यक्तिगत इंटरेस्टची कामं, मग ती बेकायदेशीर असली तरीसुद्धा ती कशा पद्धतीनं करून घेता येतील याच्याकडं साधारणतः कल असतो, हे गेल्या काही वर्षात दिसून आलेलं आहे. मात्र अशा पद्धतीच्या कामांमधूनच पक्षाचे नेते असतील, पक्ष असेल, हे अडचणीत येत असतात आणि ते टाळायचं असेल तर त्यासाठी कुठंतरी वाईटपणाचा घोट हा घ्यावा लागतो आणि ते घेण्याचं धाडस, हिंमत आणि क्षमता ही देवेंद्र फडणवीस यांच्यात जरूर आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी आज जाता जाता आपल्या भाषणात हा संदेश दिलेला आहे. आपल्याला आठवत असेल तर देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा जो काळ होता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, हा काळ जर बघितला तर आपल्याला लक्षात येईल की देवेंद्र फडणवीस यांचा एक हाती कंट्रोल हा त्यावेळच्या मंत्रिमंडळावर होता. त्यामुळंच काही महत्त्वाचे निर्णय, काही महत्त्वाची कामं हे अगदी कालबद्ध मर्यादेमध्ये ते करू शकले. जर हा कंट्रोल मुख्यमंत्र्याचा नसेल तर मग कुठंतरी प्रशासनामध्ये ढिसाळपणा, बेशिस्तपणा हा बळावत असतो आणि त्याचा थेट परिणाम हा विकास कामांवर होत असतो, राज्याच्या प्रगतीवर होत असतो. त्यामुळं आज देवेंद्र फडणवीस यांनी अगदी स्पष्टपणे काही गोष्टी भाषणातून सांगितलेल्या आहेत. ते हिंदीमध्ये म्हणतात ना की समजने वालों को इशारा काफी है, तशाच पद्धतीचाच एक इशारा म्हणा, संदेश म्हणा, निरोप म्हणा किंवा सांगावा म्हणा, तो देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. आजचं त्यांचं भाषण नेहमीप्रमाणे वैशिष्ट्यपूर्ण होतंच आणि ज्या जनतेनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूनं कौल दिलेला होता, ज्या पद्धतीनं त्यांना मुख्यमंत्री होण्यापासून रोखण्यात आलेलं होतं आणि मुख्यमंत्री ते बनायचे ते ते विरोधी पक्षनेते बनले, त्यातून मग जे घडलं दोन हजार बावीसमध्ये ते राजकारण आपल्यासमोर आहेच, ते आपल्याला आठवतच आहे. तरीही त्यांनी मुख्यमंत्री नाही तर उपमुख्यमंत्री म्हणून सत्तेत त्यांना त्यावेळेला सहभागी व्हावं लागलेलं होतं. दोन हजार एकोणीसलाच देवेंद्र फडणवीस यांचा पुन्हा मुख्यमंत्री होण्याचा क्लेम होता, परंतु अनैसर्गिक आघाडी महाराष्ट्रात तयार झाल्यामुळं ते होऊ शकले नाहीत. तरीही संघर्ष करत देवेंद्र फडणवीस यांनी जे यश मिळवलं त्या यशानंतर आज त्यांची गटनेतापदी जी निवड झाली, अर्थातच ते उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत, याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आज सेंट्रल हॉलमध्ये जाणवत होता. देवेंद्र फडणवीस यांना राज्याच्या राजकारणातून संपवण्यासाठी विरोधी पक्षांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अगदी जंगजंग पछाडलं, मात्र फडणवीस हे सगळ्यांना पुरून उरले. म्हणजे म्हणतात ना की चेंडू जितक्या ताकदीनं जमिनीवर आदळला जातो त्याच त्याच्या कैक पटीनं जास्त तो आकाशामध्ये उसळी घेत असतो. तसाच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत झाला असं म्हटलं तर ते गैर ठरणार नाही, कारण त्यांना राज्याच्या राजकारणात आपटवण्याचा प्रयत्न हा पदोपदी झाला, परंतु त्याच्या कैक पटीनं उसळून त्यांनी झेप घेतली आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षानं एकशे बत्तीस जागा जिंकण्याचा विक्रम केलेला आहे. फडणवीसांच्या नेतृत्वात आता राज्याचा गाडा हा हाकला जाणार आहे. अनुभवातून नेतृत्व प्रगल्भ होतं असं म्हणतात, तशाच पद्धतीनं गेल्या दहा वर्षांच्या काळात देवाभाऊंनी खूप चढ उतार बघितलेले आहेत. म्हणजे मुळात वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी महापौर होणारे फडणवीस हे हुशार कर्तबगार आहेतच, मात्र आता राज्याचं राजकारण करण्याची जी संधी त्यांना दोन हजार चौदामध्ये मिळालेली, त्यानंतरची दहा वर्ष जर पकडली तर एकही दिवस असा गेला नाही की राज्याचं राजकारण हे फडणवीस यांच्या भोवती फिरलं नाही. त्यामुळं जी प्रगल्भता प्राप्त झालेली आहे त्यातून ते आता कशा प्रकारे महाराष्ट्राला प्रगतीच्या वाटेवर नेतात हे बघावं लागणार आहे. कोण कोण मंत्री होणार त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये हे सुद्धा बघणं हा सुद्धा विषय खूप उत्सुकतेचा आहे. लवकरच ते हे तेही आपल्याला समजेलच. अर्थातच मंत्र्यांची निवड ही फडणवीस हे योग्य पद्धतीनं अगदी पारखून करतील याबद्दल सुद्धा मनामध्ये शंका नाही. देवेंद्र फडणवीस यांना आणि भविष्यात त्यांच्या होणाऱ्या मंत्रिमंडळाला News Danka च्या वतीनं आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि या शुभेच्छा देतानाच आजच्या त्यांच्या सेंट्रल हॉलमधल्या भाषणाच्या निमित्तानं बिटवीन the lines सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. त्याबद्दल आपल्याला काय वाटलं, आपली मतं काय आहेत ती कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.